नमस्कार. येवा आहे सर मालवणी मा मालवणी चेडवान हॉटेल टाकल्यान. सगळ्यांनी इकडे या, स्वादिष्ट पदार्थ घ्या. मालवणी सिंधुदुर्गातले पदार्थ तुमका खाऊक मिळतले. लवकर या, त्याची टेस्ट घ्या आणि पोट भरून जावा.
साहेबांनो, युद्री
एन एलमध्ये हे साईराम हॉटेल म्हणून आहे, तिकडे या आणि मालवणी स्वाद घ्या.
युधिष्ठमध्ये का घ्या. नमस्कार जोशी साहेब, जोगराज जोशीजी, आपण आम्हाला ओम साईराम दाखवलं.
नमस्कार. या.
हा तिथे थांबा आता तुम्ही. विशेष म्हणजे यावा कोकण आपलोच आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या कोकणाच्या लाल मातीतून म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून इथे केम नाईककर आले आणि त्यांनी एक तारखेला इतकं सुंदर ओम साईराम हॉटेल म्हणजे घरगुती नाश्ता आणि जेवण हे केलेलं आहे. पुळेकर साहेब, आपण उद्घाटनाला होतात ओम साईरामच्या ह्याला, तर तुम्ही इकडून काय घेतलं खायला?
होय. ते नाश्त्यासाठी म्हणजे ते नीर डोसा घेतले आहेत. परत ते मेदू मेदूवडा वगैरे अशा दोन.
नाही, साऊथ आयटम घेतले, पण तुम्हाला कोकणातला आयटम घ्यावासा वाटला की नाही?
हां. तो नीर डोसा आपला कोकणातलाच आहे. तो एक छानच आयटम आहे. नीर डोसा म्हणजे आपले घावणे म्हणतात त्याला. तो एकदम आम्हाला आवडला आणि अळूवडी नेली होती, ती छान होती.
अळूवडी वडी म्हटली ना की आजही आमच्या तोंडाला पाणी येतं खमकदार.
हां. होय.
म्हणजे आपल्या भले मुंबईत त्यांना पात्रा म्हणत असेल त उकडलेली, पण आपण ती तळलेला पदार्थ असो, तो तळलेला पदार्थ असतो, तळलेला तळलेला असतो.
हां, पण आपली अळूवडी म्हणून हां ती. हो, तळलेला. ते पहिली अशी उकडून घ्यायला लागते, नंतर तळतात ती.
आता गणपती सुद्धा येत आहे, आता ग कोकणात गणपतीसाठी गर्दी वाढली आहे, पण आपली बरीचशी कोकणातली मंडळी आज या तुमच्या काय म्हणतात ना एन एल आनंदनगरच्या मागे एन एल कॉम्प्लेक्स म्हणजे इंद्रप्रस्थ युधिष्ठिर बिल्डिंग या भागामध्ये आता ओम साईराम एक कोकणातल्या म मालवणी मुलीचं हॉटेल उघडलं आहे.
हां. हां, आणि तिथे मोदक वगैरे आहे.
तर तिथं ऐका, तिने तिने मोदकसुद्धा ठेवले आहेत, गणपतीचे मोदक आणि गणपती काय काय ठेवलेलं आहे ते तुम्हाला तुम्हाला इथे जेवण छान असतं.
हां. आणि जेवणसुद्धा छान असतं.
म्हणजे म्हणजे तुम्ही अस्सल खवय्ये आहात पुळेकर साहेब.
हो हो.
आणि आज विशेष म्हणजे ना की आमच्या दहिसरमध्ये दोन तीन मंडळी, आता हे नेगी साहेब, नेगी साहेब तुम्ही मुंबई महानगरपालिकेत बरेच वर्ष काम केलेलं सेवा व्यक्तिमत्व आहे. तुम्ही नाना चौक, ग्रँड रोड, गिरगाव सगळ्या ठिकाणी जाऊन कोकणातले हॉटेल फिरलात, कोकणातले हॉटेल फिरलात आणि हॉटेल ओ या या कोकणातले हॉटेल फिरलात आणि हॉटेलमधला जो आनंद घेत गेला तर आता तुम्हाला तुमच्या घराजवळ एवढं मोठं चांगलं हॉटेल आलं व्हेज.
खूप सुंदर, खूप मस्त आलूवडी आम्ही घेऊन गेलो होतो, खूप आवडलं आम्हाला, खूप छान आहे. आणि त्यांचा पदार्थ वगैरे आणि ऑइल वगैरे वापरायची पद्धत, बनवायची पद्धत खूप चांगली आहे. आणि कोकणी पद्धतीने एकदम सुंदर सुंदर एकदम क्वांटिटी पण चांगली, क्वालिटी पण चांगली.
जोशी काका, तुम्ही मला हे हॉटेल दाखवलं खरं. साईराम इथे उभे राहा इथे.
साईराम साईराम.
आमचे गुरुवर्य जोगराज जोशीजी यांनी मला हे हॉटेल दाखवलं. दाखवल्यानंतर बघा घरगुती नाश्ता जेवण की मिळाल्यानंतर आम्हाला एवढं बरं वाटलं ना की जोशी काका तुम्हाला कसं काय हे हॉटेल कुठे सापडलं तुम्हाला?
हे आपल्या एन एल कॉम्प्लेक्समध्ये ज्यावेळेस उद्घाटन होतं याचं, त्या दिवशी मी इथे हजर होतो आणि मला सगळ्यात जास्त आनंद झाला की आपल्या मराठी माणूस किंवा सगळे गुजराती हे सर्व माणसांना साठ रुपयामध्ये जेवणाची थाळी यांनी ठेवली आहे. साठ रुपयामध्ये जेवणाची, म्हणजे एवढे कमी पैशामध्ये आणि चांगलं व्यवस्थित जेवण इथं मिळणार आहे. आणि या गणपतीच्या उत्सवामध्ये जो आपला गणरायाला उकडीचा मोदक हा पण इथे तुम्हाला स्वस्त दरामध्ये मिळणार आहे. तरी आपण एक वेळा इथे येऊन भेट द्यावी आणि यांना सहकार्य करावं एवढीच अपेक्षा आपली असते की आपला मराठी माणूस किंवा आपल्या ह्या ज्या ताई आहेत, मेहनती स्त्री म्हणून आहेत, यांना प्रोत्साहन देणं आपलं काम आहे. आपण ह्या प्रोत्साहनाला खूप भरभरून मदत करावी.
यावा कोकण आपलंच आहे. आपल्या कोकणच्या लाल मातीमधून इथे येऊन कुडाळ म्हणजे कुडाळचं अस्सल जे लागलेलं चटपट खाणं, पौष्टिक खाणं सगळं काही तुमच्याकडे उपलब्ध झालं एक तारखेपासून. आणि आता तर तुम्ही ही व्हेज थाळी साठ रुपयात ठेवली आहे, ही सर्वसामान्यांना परवडणारी आहे. कारण माझ्या माहितीप्रमाणे की हा तुमचा दर जो आहे ना तो माझ्या दृष्टीने आणि बऱ्याचशा नागरिकांच्या प्रतिक्रियेतून हा रास्त आहे. तर हे सगळं उभं करताना तुम्हाला कसं वाटलं? पहिले तुम्ही पूर्ण नाव सांगा.
हां, माझं नाव नीता अमोल केबाईकर, मी कुडाळची आहे. मी इथे मुंबईला येऊन हे हे करत म्हणजे हे आम्ही माझ्या पार्टनरशिपमधून आम्ही करतो आहोत.
तुम्ही पार्टनरशिपमध्ये करता आहात, पण तुमचा एक दृष्टिकोन खूप चांगला आहे. म्हणजे घरगुती नाश्ता आणि जेवण आताच्या धावपळीमध्ये आपल्या जवळपास आहे ना अनेक राष्ट्रीय बँका आहेत, कोऑपरेटिव्ह बँका आहेत, अनेक ठिकाणी कष्ट करणारे राबणारे हात आहेत. त्या सगळ्यांना की आजच्या महागाईमध्ये चांगलं जेवण, पौष्टिक जेवण आणि माफक दरात जेवण, असं जेवण आज जर तुम्ही पाहिल्यानंतर बघा ना, हे तुमची प्लेट आहे.
हो.
या प्लेटमध्ये जर ही प्लेट खरी प्रत्येकाला ते जेवण चाकायला येऊन प्लेट बघा की त्यात तुम्ही काय काय दिलं बघा.
हां. दोन भाज्या आहेत, चपाती दोन आहे, राईस आणि डाळ,
दोन भाज्या, डाळ आणि भजी बिजी काय ते प्रकार आहे
पापड आणि लोणचं.
पाप लोणचं.
हां
आणि तुम्ही विशेष म्हणजे जे मसाले किंवा लोणचं कुठं वापरता तुम्ही?
हां. ह्याचं बेडेकर मस बेडेकर.
बेडेकर मसाले. पण तुम्ही कोकणातून काही मसाले किंवा काय असे किंवा तुमच्याकडून आता कोकणातून काही प्रोडक्ट, आता तुम्ही
स्पेशल तुमच्या
आता आमचं
उद्या इकडे तुम्ही हे हॉटेल चालवताना तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एखाद्या वेळेला कोकणात चांगली चांगले जे पदार्थ मिळतात ते इकडे मिळत नाही, तर असे तुम्ही प्रोडक्ट इकडे आणू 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 शकता का?
बरोबर. हां हां बरोबर. हां, म्हणजे आम्ही आता हे तिथे मोदकचं कोण एवढं बनवत नाही ना, तर मोदकचं आहे आम्ही ठेवलं आहे मोदक आणि हे नील डोसा.
बरोबर,
हे नील डोसा चटणी हे एक आहे कोकणचं,
कोकण
म्हणजे त्याला आपण घावण आणि चटणी म्हणतो ना ते.
हो ते गाव नाही.
हां, त्याच्यानंतर हे
पण हे सगळं करताना तुम्ही मोदक, मी आता समजा पावभाजी आहे, डोसा आहे, हे सगळं करताना तुम्हाला उद्या लोकांनी सांगितलं हो माका पिटी पाहिजे, कुळदाची पिटी, तर कुळदाची पिटी बनवून द्याल का?
हां मोदक मोदक. हां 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 हां, तसं असेल तर आधी एक दिवस आम्हाला सांगायला पाहिजे. हां, पाहिजे.
कुळदाची पिटी जे काय आता तुमच्या कोकणातले जे काही पदार्थ मुंबईतल्या लोकांना आठवण झाली की मला अमकं एक वस्तू पाहिजे, त्या वस्तूच असं, आणि तुम्ही अशा घरगुती ऑर्डर घेता का अशा काही?
हां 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 बरोबर. हां, म्हणजे असं आम्ही अगोदर एक दिवस आम्हाला सांगायला पाहिजे की आम्हाला.
कारण आता कारण घरोघरी गणपती असल्यामुळे बरीच लोक काय करतात की जेवण म्हणजे अन्न बाहेरून आणतात.
हो. हां बरोबर.
मग एखाद्या आमच्या कोकणच्या सुकन्येने आपला हातचं जेवण बनवलंय आणि त्या जेवणाची चव लय भारी, म्हणजे म्हणतात ना आधी ते बघतात तोंडाला पाणी येतं.
हां बरोबर. हां हो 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 बरोबर.
परंतु त्यासाठी तुम्ही म्हणजे ऑर्डर घेऊन लोकांपर्यंत तुम्ही हे कराल का?
हां हो हो, आरामात.
तर तुम्ही आता तुमचा म्हणजे ओम साईराम घरगुती नाश्ता याचा नंबर सांगा,
हां, ओम साई. हो. आमचं हे माझं नाव नीता अमोल केबाईकर.
नाव नाव नंबर.
माझा mobile number eight five nine one six zero six three six zero.
खूप छान.
हां
आपण सगळ्यांनी अशीच भेट देऊया.
हो
आज
भाषेमध्ये जीवात हवा,
हो.
यावा
जीवात हवा.
हां
आमचे जोशी म्हणाले कोकणी भाषेत मध्ये यावा कोकण आपलंच आहे.
हो बरोबर.
गाववाल्यांनो, हे हॉटेल तुमचंच आहे, याका यांच्यावर आशीर्वाद ठेवा, याच्यावर आशीर्वाद ठेवून यांना भरभरून द्या की जेणेकरून आमच्यासारखे खवय्ये स्व आनंदात झाले पाहिजे.
हां.
नमस्कार, दत्ताराम घुगे.